नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
Good evening. आजची जी पत्रपरिषद आहे ती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी याबाबत येणाऱ्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त त्यापूर्वीच ही पत्रपरिषद आहे आणि धमचक्र प्रवर्तन दिनाची पत्रपरिषद पाहुणे वगैरे जे काही सविस्तरपणे होईल ती पवित्र दीक्षाभूमीवर होईल. आजच्या या पत्रपरिषदेला स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राज राजेंद्र गवईजी संबोधित करतील. आजच्या या पत्रकार परिषदेला दीक्षाभूमी स्मारक समितीचे सदस्य एन आर सुटेजी, एन आर सुटे, दुसरे सन्माननीय सदस्य आदरणीय भदंत नागदीपंकरजी आणि मी विलास गजघाटे उपस्थित आहे. आता आपणास डॉक्टर राजेंद्र गवई संबोधित करतील.
धमचक्र प्रवर्तन दिन लवकरच होत आहे आणि या कार्यक्रमाची रूपरेषा करण्याकरता अध्यक्षांनी बैठक बोलावी अशा प्रकारची आमची विनंती होती. त्यांनी ती बोलावली नाही. शेवटी कोर्टामार्फत त्यांना आदेश आले आणि सात तारखेला या महिन्याला बैठक झाली. दुर्दैवानं या बैठकीमध्ये ते केवळ दहा मिनिटं थांबले आणि निघून गेले. बाकीचे सगळे सदस्य होते. आम्ही काही निर्णय घेतले. अकरा बारा तारखेला धमचक्र प्रवर्तन दिन आहे. अकरा बारा तारखेला कोणताही राजकीय नेता यावेळेस आम्ही तिथे बोलवणार नाही. दोन दिवसाचे कार्यक्रम आहेत, सगळे बौद्ध भिक्षू करतील, धम्माचं काम होईल, दुसरं कोणतंही होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की खड्डे बुजवण्याचं जे काम स्पीडमध्ये व्हायला पाहिजे होतं ते स्पीडमध्ये होत नाही आहे. किंबहुना आमचे अध्यक्ष कायमस्वरूपी जो स्टेज आहे, म्हणजे ज्या आराखड्यामध्ये कायमस्वरूपी स्टेज आहे तो स्टेज बनवण्यामध्ये जास्त लक्ष करत आहेत. काही गडबडी घाई गडबडीमध्ये तो स्टेज बनवत आहे. काही गडबडीमध्ये स्टेज जर बनवला तर काय होईल आणि आज काय वातावरण चाललेलं आहे, कसे फुलं आणि बाबा पुतळे कोसळतात आपल्याला माहित आहे. हे घाई गडबडीने स्टेज बनवण्यापेक्षा बनवू आपण, पण स्ट्रॉंग असा स्टेज वर्षभरात बनवू. आज तात्काळ खड्डे बुजवणं, जे काही अनुयायी येतात त्यांच्या सुखसोयी, त्यांच्या सुविधा या करणं हे आमच्यासाठी प्राधान्यानं राहील. आम्ही आदरणीय भंते यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला कोऑपरेट करावं, अन्यथा आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आम्हाला विचार करावा लागेल त्यांच्या अध्यक्षपदाचा.
नाही, धम्मचक्र प्रवर्तन एवढ्या वर्षापासून सुरू आहे. मुख्य मुख्य कार्यक्रमामध्ये आजपर्यंत राजकीय प्रतिनिधी राहतो, पण ह्या वर्षी का बरं असं
असं काही नाही, जेव्हा जेव्हा निवडणुका आल्या किंवा आपल्याला इतिहास माहीत नसेल, जेव्हा जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा तेव्हा आम्ही राजकीय नेते बनवले नाही. पाच वर्षापूर्वीचा ऑक्टोबरचा जो कार्यक्रम होता, पाच वर्षापूर्वीचा, त्यामध्ये सुद्धा आम्ही कोणताही राजकीय नेता आणला नाही.
अजून निवडणूक द्या
म्हणूनच यावेळेस
आधीच निर्णय घेतला तर नेमकं कारण काय?
नाही नाही याचं कारण एकच आहे की आम्ही पहिलेच ठरवलेलं होतं की निवडणुका जवळ जवळ असताना आम्हाला तसं वाटलं की आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागते की लागत नाही आम्हाला माहित नाही, अद्याप माहित नाही, परंतु आम्ही निर्णय घेतला यावर्षी आचारसंहिता जरी लागली नाही, आचारसंहिता लागली तर विचार विशेष संपला, आचारसंहिता जर लागली नाही तरी आम्ही राजकीय नेते पाच वर्षापूर्वी ज्याप्रमाणे आम्ही बोलवले नाही,
तेच रिझन विचारू लागलो, नेमकं काय रिझन आहे त्याच्यावर?
निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही पाच वर्षापूर्वी घेतलं नाही, त्याच्याही पाच वर्षापूर्वी घेतलं नाही. हा
गवई सर, मागच्या वेळेस आचारसंहिता लागली होती, कारण नोव्हेंबर मध्ये सरकार फॉर्म झाली होती उद्धव ठाकरेची, तर ऑक्टोबर मध्ये याच्यासाठी तुम्ही बोलावलं नाही, कारण आचारसंहिता लागली होती, तेव्हा प्रश्नच नव्हता की त्यांना बोलवायचं.
हो, आज सुद्धा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. इलेक्शन कमिशनचा अजून निर्णय आलेला नाही आहे, तेव्हा मी निर्णय घेतला आहे की राजकीय नेते बोलवणार नाही.
दोन हजार चौदा मध्ये पण नव्हते बोलवले का?
अध्यक्ष अध्यक्षांना हा जो निर्णय घेतलाय राजकीय नेत्यांना बोलवायचा नाही, तर अध्यक्षांचं काय मत आहे या विषयावर किंवा अध्यक्षांसोबत
नाही, दोन हजार चौदा मध्ये नव्हते बोलवले, ऑक्टोबर मेजॉरिटीने निर्णय घेतलेला आहे.
तो जो ऑफिस सील करण्यात आलेला आहे जिथे गडकरी साहेब वगैरे होते, नेमकं कारण काय?
आम्हाला माहित नाही, ते तुम्ही भंते आणि अध्यक्षांना विचारू शकता. आम्हाला बसण्यासाठी जागा असावी, आम्हाला तुमचे प्रश्न, पत्रकारांचे प्रश्न
नाही, तुम्ही म्हणता की आम्हाला माहिती नाही, परंतु ते
नाही आम्हाला माहित आहे, पण का त्यांनी लॉक केलं हे आम्हाला माहित नाही.
मग आता तुमची बसण्याची व्यवस्था कुठे आहे?
आम्ही जिथे जागा मिळते तिथे बसतो.
मध्यंतरी वाद निर्माण झालेला होता त्या पार्किंगच्या संदर्भामध्ये, अंडरग्राऊंडच्या पार्किंगच्या संदर्भामध्ये तुम्ही पत्रकार बैठक घेतली होती.
कोणती बातमी? हो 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 हो
त्यानंतर काय भंतेजीशी संवाद झाला का? तुम्ही अनेकदा बोलले होता की कुठेतरी
नाही, भंतेजी आम्हाला सहकार्य करत नाही. शेवटी कोर्टाच्या मार्फत आम्हाला मिटिंग घ्यावी लागली. म्हणजे सहकार्य तर करतच नाहीत, पण जी मॅनेजिंग बॉडीची जी मिटिंग व्हायला पाहिजे नेहमी, हे सुद्धा घेत नव्हते. तेव्हा आम्ही कोर्टामार्फत ही सात सप्टेंबरला मिटिंग घेतली.
नेमकं भंतेजीचं म्हणणं काय आहे?
भंतेजीचं म्हणणंच आम्हाला कळलेलं नाही आहे.
हे ते असं विकास कसा होणार?
म्हणून भंतेजींनी जर आपल्या वागणूकमध्ये बदल केली नाही तर आमच्याकडे फुल मेजॉरिटी आहे. आम्ही भंतेंना च्या अध्यक्षपदाबद्दल विचार करावा लागेल आम्हाला.
तुम्ही मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण हेच बोलले होते, म्हणून आता एवढा काय निवडून टाकला तर तुम्ही का?
आम्ही जिथपर्यंत होईल तिथपर्यंत वाट टाळतोय, जिथपर्यंत होईल तिथपर्यंत वाट टाळतो. सामोपचाराने सामोपचाराने कामं होतात. आमची इच्छा आहे की आम्हाला सुधीर फुलझेलेंनी सहकार्य करावं, आमची इच्छा आहे की भंतेने आम्हाला सहकार्य करावं. काय आहे त्याच्यामध्ये, आम्ही सगळे जवळ जवळचे लोक आहोत, एकमेकांना आम्ही परिचित लोक आहोत. दीक्षाभूमीच्या विकासासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं अशी आमची इच्छा आहे. आम्ही म्हणून हा आम्ही एक वर्ष थांबलो, अजून काही दिवस थांबू, नाही झालं तर मग शेवटी विकासासाठी आम्हाला हे करावंच लागेल.
ती सपाट जागा अजून झालेली नाही आहे.
आम्ही तेच तर सांगतोय की सपाट जागा आम्ही भंतेंना
भंतेजी आणि फुलझेले साहेब जे आहेत, फुलझेले साहेब त्यांच्याशी तुमचा संवादच नाही आहे का?
फुलझेले आम्ही आम्ही फुलझेलेंशी संवाद करण्याचा प्रयत्न करतो. फुलझेले म्हणतात की भंते माझं ऐकत नाही.
मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पूर्ण स्ट्रेंथ होती, असं तुम्ही स्ट्रेंथ कमी केली,
नाही नाही काय म्हटलं मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये?
पूर्ण स्ट्रेंथ होती म्हटलं तुमची आगामी दिवसांसाठी.
हा नाही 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 स्ट्रेंथची चिंता करू नका, फुल स्ट्रेंथ आहे आपल्याकडे. प्रत्येकच मिटिंगला प्रत्येकच सदस्य बोलवता येईल असं नाही आहे. त्याच्यामुळे एकतर आमचे डॉक्टर प्रदीप आगलावे जे आहेत त्यांचं ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे. चंद्रशेखर मेश्राम यांची हे एक इमर्जन्सी आलेली आहे. कसली चिंता करू नका, फुल मेजॉरिटी आहे.
धम्मचक्र
म्हणजे स्पष्ट बोलायचं झालं, स्पष्ट, अतिशय स्पष्ट, तुम्ही कोणाला विचारू शकता, त्यांनाही भंते आनंद फुलझेले, सुधीर फुलझेलेच्या व्यतिरिक्त आम्ही सगळे एकत्रित आहोत.
आता आता धमचक्र प्रवर्तन सोहळा आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये आता उपासक आणि उपासिका येतील आणि अशा जर त्याच्या सपाट झालं नाही आणि एखादा जर अपघात झाला तर याला कारणीभूत कोण राहणार?
हा आम्ही आम्ही सपाट करण्यासाठी जरी भंते करत नसेल तरी आम्ही मागे लागून एन एम आर डी कडून बारा तारखेच्या आत आणि अकरा तारखेच्या आत, ते तर खूप दूर झालं, आणि दहा पंधरा दिवसामध्येच ते सपाट करू.
धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सोहळ्यात आंबेडकरी कुटुंबांना तुम्ही निमंत्रण देणार आहे?
आम्ही तशा प्रकारचा प्रस्ताव भंतेंकडे ठेवला, अजून तो काय आलेला नाही आहे.
नाही, तुम्ही मेजॉरिटी नाही, तुमच्याकडे मेजॉरिटी आहे ना, मेजॉरिटी घेऊ शकता तसं
नाही, तुम्ही प्रस्ताव कसा काय ठेवणार? तुम्ही म्हणतात की ऐकता ऐक भंतेजी ऐकत नाही त्यांना काढणार. मग तुम्ही प्रस्ताव ठेवल्यानंतर जर ऐकत नसेल
नाही नाही
तुम्ही सचिव या नात्याखाली त्या आंबेडकरी
तर मग
या यावेळेस कोणताही राजकीय नेता आम्ही आणणार नाही.
कुटुंबाला आमंत्रित करणार.
त्याच्यामुळे सगळेच जे काही आंबेडकरी कुटुंब आहेत आज आज राजकीयच आहेत. बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी आहे, आनंदराज आंबेडकर यांची रिपब्लिकन सेना आहे, राजरत्न यांनी कोणता पक्ष स्थापन केला मला माहीत नाही, भीमराव आंबेडकर यांनी प्रबुद्ध रिपब्लिकन पक्ष स्थापन करून पंजाबमध्ये निवडणूक लढवली आणि एक हजार पंचवीस मतं मिळाली. आम्ही पंजाबच्या आंबेडकरी जनतेचा धिक्कार करतो की म्हणजे जिथे जेवढं नगरसेवकाला मतं भेटत नाही तेवढे आमच्या बंधूंना भीमरावांना एक हजार पंचवीस मध्ये गुंडाळलं. त्याच्यामुळे यावेळेस राजकीय नेता कोणी नसल्यामुळे जर का आंबेडकरी कुटुंबातला जो कोणी राजकारणाशी संबंधित नसेल त्याला मी बोलावं.
सर सर सर
नाही, पण आता एक पत्रकार परिषद झालेली आहे आणि एक मिनिट, भीमराव आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तिथे धमचक्र म्हणजे परिवर्तन दिन सोहळा आम्ही साजरा करणार, आम्ही
कसं काय?
ती जबाबदारी आमच्या संस्थेवर देण्यात यावी.
करणार म्हणा तिथे आम्ही आम्ही सर्व काय करणार म्हणा.
हा
सर, हा म्हणजे आमच्या संस्थेवरती जबाबदारी, आम्ही ती जबाबदारी पार पाडणार असतो.
आज नाही प्रश्न नाही नाही मा ट्रस्टी आहे आम्ही, दीक्षाभूमी आमच्याकडे आमचाच कार्यक्रम होईल, ठीक आहे.
मग तिथे दोन मंच तयार होतील.
आणि भीमरावांनी इथे राजकारण करू नये. ते म्हणाले की आमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, ही जी बौद्ध महासभा आहे या बौद्ध महासभेच्या मार्फत आम्ही दीक्षाभूमी ताब्यात घेऊ, जा कोर्टात घेऊन टाका, काही हरकत नाही.
नाही, आता तर धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळ्याला दोन धम्मपीठ राहणार, म्हणजे धम्ममंच राहणार आहे.
नाही राहणार नाही. म्हणून म्हणून मला भीमरावजींची विनंती आहे की इथे राजकारण करू नये. आधीच आम्ही मोठेपणा दाखवला, काही लोकांनी स्वार्थासाठी तिथे जाळपोळ केली, पोलीस कंप्लेंट झाल्यात, पण तरीसुद्धा आम्ही कोणावरती केसेस जे लागल्या त्यांच्यावरती तशी कडक कारवाई करणार न करू अशी विनंती केली. आता तरी येथे राजकारण करू नये. त्यांच्याकडे कागदपत्र आहेत, बिलकुल दीक्षाभूमी ताब्यात घ्यावी जर कागदपत्र असते तर.
त्यांनी म्हटलं
चला कागदपत्र असेल ताब्यात घेऊ ना.
सर जेव्हा आजही सुरेश देसाई अध्यक्ष आहेत त्या स्मारक समितीचे आणि जेव्हा आपली निवड झाली तेव्हा त्यांनी स्वाक्षरी केली नव्हती, तो एक वाद होता त्या
स्वाक्षरी स्वाक्षरी केली होती, पण नंतर ते बदलले की मी माझी स्वाक्षरी नाही.
मग आज त्याचा शेवट कसा होईल, काय पुढे काय?
मेजॉरिटी आहे. भंते ससे सुराई हे आदरणीय आहे, वयस्कर आहेत, नव्वद वर्षाचे आहे. हा डेलिकेट प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही त्यांना अध्यक्षपदावरून काढू शकत नाही. अन्यथा इथे बसलेल्यापैकी कोणाला किंवा मेश्राम साहेब, आगलावे साहेब, अन्य जे काही ट्रस्टी त्यांना आम्ही अध्यक्ष बनवू शकतो, परंतु आम्हाला वाद सामोपचाराने मिटवायचा आहे. आमची एकच इच्छा आहे की बाबासाहेब आंबेडकरांची ज्या काही संस्था निगडीत आहेत त्याची प्रगती व्हावी, दीक्षाभूमीची प्रगती व्हावी. पीपल्स एज्युकेशनचं काय चाललं आहे काही समजत नाही, तिथे आम्ही आंबेडकर परिवाराला मदत करायला तयार आहोत. रमाबाई आंबेडकरांचं स्मारक मुंबईमध्ये बनत नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं स्मारक जेव्हा मी साताऱ्याला गेलो तेव्हा मला तर तिथे बघून फार वाईट वाटलं. आम्ही देवेंद्रजी फडणवीसांकडून ती जागा आहे, ती जागा आम्ही घेणार आहोत. तर ज्या ज्या काही संस्था आहेत, चैत्यभूमीचं काय झालेलं आहे, तर आपण एकमेकांना आंबेडकर परिवाराला त्यांच्या हातात ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांमध्ये आम्ही मदत करावं, आमच्याकडे काय ज्या काही संस्था आहेत त्यांनी आमच्याकडे आम्हाला मदत करावं.
तर त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्य करून आम्हाला बोलवा ना चैत्यभूमीला, आम्हाला घ्या ना कोणाला पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये, आम्ही घेऊ. विषय तो नाही आहे, विषय एक असं एवढाच आहे की आप एकमेकांना आपण सहकार्य करावं. एक तर आमच्या विरुद्ध बोलले, आमचे जे वयोवृद्ध माजी ट्रस्टी आहेत त्यांच्या विरुद्ध बोलले, फुलझेले साहेबांबद्दल बोलले आणि आज म्हणतात की आम्हाला घ्या. मग तुमच्याकडे कागदपत्र आता घ्या ना दीक्षाभूमी ताब्यात.
असं बोललं जातं की तुम्ही अधिकृत सचिव नाही आहे, मग तुम्ही बैठक बोलली, हे नियमात बसते का?
ते कोर्ट, आम्ही चॅरिटी कमिशनमध्ये गेलो आहे, तर चॅरिटी कमिशन निर्णय केला.
त्यांनी जर पत्रकार परिषद घेतली, आम्हाला माध्यमांना बोलवलं तर आम्ही संभ्रमात राहणार ना. त्यांनी जर ती दीक्षाभूमीवर बोलवलं तर
हा
आम्ही
फुलझेले साहेबांनी मध्ये गेली.
हा प्रश्न असा आहे, जेव्हा असे वाद न्यायालयामध्ये असतात तर ते दोन्हीकडचं तुम्हाला ऐकावं लागतं.
वेगवेगळे कार्यक्रम
नाही नाही, कार्यक्रम एकच होईल.
हे हे मीटिंग अध्यक्षांनी हे मीटिंग अध्यक्षांनी
हा, हे मी ही मिटिंग अध्यक्षांनीच बोलवली ना,
सात तारखेची.
एक सध्या निघून गेले.
ही मिटिंग निघूनच गेले. आपण याच्यात वादात जाऊ नये. यावेळेस कोणताही राजकीय नेता येणार नाही. आम्ही सामोपचाराने हे करू, आम्ही त्या आम्ही कमीपणा घेऊ. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही जेवढं काही त्या जेवढं काही आम्हाला नमतं घेता येईल तेवढं आम्ही नमतं घेऊ. आणि राजकीय नेत्यांना न बोलवायचं मला वाटत नाही. भंते किंवा सुधीर फुलझेले विरोध करतील.
दीक्षाभूमीवर जे पार्किंग तयार झालेलं आहे, नाही, जे तयार केलं होतं ते पंचवीस कोटी रुपये त्याच्यासाठी जे खर्च आले, स्टेट गव्हर्नमेंटचं म्हणणं असं आहे की स्मारक समितीकडून जो प्रस्ताव आला तोच आम्ही मान्य केला, आम्ही फक्त फंड दिला.
पार्किंग बंद झालाय.
तर यामध्ये स्मारक समितीकडूनच आलं होतं, मग याच्यात नेमका चूक कोणाची म्हणता येईल की
हे बघा, आम्ही आताच ही चर्चा झाली की मी नवीन ट्रस्टी आहे, मला कोणी ट्रस्टी मानत नाही. ठीक आहे, हा जो करार झालेला होता याच्यात लिहिला आम्ही भंते ससे सुराई यांच्या सहीनेच करार झाला होता. आम्ही त्याच्या वादात जात नाही. चूक झाली, भंतेनी जरी चूक झाली तरी आमच्या ट्रस्टीच्या मार्फत चूक झाली आणि आम्हालाही मुळात नंतर कळलं की हे चुकीचं आहे. आज ज्या ज्या गोष्टी घडतात आज आम्हाला आनंद वाटतोय की तो निर्णय आम्ही एकमताने घेतला. किंबहुना आमचा एवढा मोठेपणा आहे की पार्किंग रद्द व्हावी याच्यासाठी एन एम आर डी एकडे सगळ्यांच्या सह्या जाव्या अशा प्रकारची आम्ही व्यूहरचना केली. सगळ्यांच्या सगळ्या ट्रस्टींच्या सह्या जाव्या अशा प्रकारची व्यूहरचना आम्ही केली. त्यावरती मला भंते ससे सुराईनी असं म्हटलं की तुम्ही सेक्रेटरी त्या लेटर हेडवरती तुमचं नाव जर असेल तर मी सही करणार नाही. मी कमीपणा घेऊन एक लेटर हेड माझं फक्त अध्यक्ष या नावाने लेटर हेड छापलं आणि सगळ्यांच्या सह्या घेतल्या. जेवढं नमत्या आम्हाला घेता येईल, जेवढं आम्हाला झुकता येईल तेवढं आम्ही झुकतोय या पवित्र दीक्षाभूमीसाठी.
पण हा जनतेचा पैसा नाही का? पंचवीस कोटी फक्त पार्किंगची जागा बुजवण्यासाठी पंचवीस कोटी ही छोटी रक्कम नाहीये आपल्यासारख्या आपल्या राज्यासाठी.
माझं कसं म्हणणं आहे, करार आमच्या हातून नाही झाला ना ताई, मी सांगतोय ना, करार भंते ससे सुरायांनी झाला घेतला आणि जेव्हा करार झाला लोकांना नाही आवडला तर ते पंचवीस कोटी महत्वाचे आहे की समाज महत्वाचा आहे?
आता पुढच्या विकासाच्या संदर्भात काय?
आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना पुढच्या विकासाबद्दल मीटिंग लावण्यासाठी सांगतोय. अद्याप मीटिंग लागली नाही. हाय हाय पॉवरची कमिटीची मीटिंग लावावी आणि पुढचा आराखडा काय त्याच्या चेंजेस करता येईल ते चेंजेस करावे.
आजूबाजूच्या जागेसाठी मागणी होती आहे.
बिलकुल आम्ही त्याची मागणी सुद्धा आम्ही सरकारला करणार.
आता विधानसभा निवडणूक आहे आणि पोलीस राजकीय पक्षांना तुम्ही भूमिका काय?
नाही, ही मीटिंग दीक्षाभूमीची आहे, प्रेस कॉन्फरन्स कदाचित माझ्या ट्रस्टींना त्याबद्दल मी काहीतरी उत्तर दिलं तर आवडणार नाही. त्या संदर्भात आपण माझा फोन घेऊ शकता किंवा मग तुम्ही म्हणाल त्या दिवशी मी येईल, कारण की मी काही पथ्य पाडतो. दीक्षाभूमीचे ट्रस्ट म्हणून तसं नाही, आम्ही सगळेच राजकीय आहोत. विलासजी सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे कार्यकारिणीचे सदस्य आहेत आणि सुटे बाबूजी सुद्धा आहेत. आमचे भंते दीपंकर हे तर धर्म धर्माचं काम करतात. तरी सुद्धा आम्ही अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे.
गवई साहेब, तुम्ही म्हणाले एक बोलता बोलता की धम्म मंचावरती कुणीही राजकीय पुढारी नसतो किंवा आंबेडकरी म्हणजे जे आंबेडकरी आहेत,
कोणते राजकीय पुढारी जे नसतील आम्ही घेऊ ना एखादा जर
आंबेडकरी परिवारातील जे म्हणजे हे आहे राजकीय आहे, तुम्ही सुद्धा एक राजकीय आहात, मग कशा?
मी काय म्हणतो, मी स्टेजवरती राहणार नाही.
गवई साहेब, आंबेडकरी समाज गवई साहेब, आंबेडकरी समाजाला तुम्ही हे आश्वस्त करा की कधीपर्यंत ही पार्किंग जी अंडरग्राऊंड पार्किंग जी आहे तिचं काम होतं आता ते बुजवणं सुरू आहे, कधीपर्यंत?
हा, बाकीचे नाही राहतील. पंधरा दिवस पंधरा दिवसात.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.